रायपूरकडून नागपूरकडे जाणाऱ्या चार चाकी वाहनामधून गोंदिया देवरी पोलिसांनी रात्री शिरपूर बांधा येथील तपासणी नाक्याजवळ बंदोबस्त लावत ओल्या गांजाचे चोवीस पॅकेट जप्त केले आहे त्यामुळे परराज्यातून गांजाची तस्करी होत असल्याचे समोर आले आहे दरम्यान या कारवाईत अटक केलेल्या दोन आरोपींना देवरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे सध्या देवरी तालुक्यात सोऱ्या दरोडांच्या घटनेवर काही प्रमाणात आळा बसला असला तरी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांनी ग्रस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत रविवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी देवरी पोलिसांना सूत्रांनी माहिती दिली की रायपूरकडून नागपूरकडे एका चारचाकी वाहनात गांजा वाहतूक होत आहे त्या आधारावर देवरी पोलिसांनी शिवरा बांधा येथील सीमा शुल्क तपासणी नाक्यावर नाकेबंदी केली प्रत्येक वाहनाची तपासणी करून वाहन पुढे सोडण्यात येत होते दरम्यान सुमारास रायपूर मार्गे नागपूरकडे येत असलेला कार आर जे शून्य एट टी ए अठरा छत्तीस चालकाने नाकेबंदी दरम्यान जोरदार चालून पळून जाण्याचा प्रयत्न केला मात्र सतर्क झालेल्या पोलिसांकडून त्याचा प्रयत्न फसला पोलिसांनी कार दोघांना ताब्यात घेत गाडीची झडती घेतली यावेळी गाडीच्या डिक्कीत गांजाची चोवीस पॅकेटे आढळून आली एका पॅकेटात पाच किलो वजन एकूण एकशे किलो ओला गांजा आढळून आला गांजा कार मोबाईल असा लाखो रुपयांचा मुद्देमाल या कारवाईत जप्त करण्यात आला आहे गोपनीय खबर अशी मिळाली की शिरपूर टोल हायवेवरून अंमली पदार्थाची तस्करी करणारी एक फोर व्हीलर जाण्याची शक्यता आहे अशी माहिती मिळताच तात्काळ वरिष्ठांची परवानगी घेऊन तसेच हायवे पेट्रोलिंगच्या गाडीला इंटिमेट करून एन डी पी एस कायद्याअंतर्गत ज्या काही पूर्व मंजुऱ्या घेणे तसेच स्टेशन डायरी मेंटेन करणे या रितसर ज्या कारवाया होत्या त्या कारवायांच्या पूर्ततेनंतर गोपनीय बातमीदाराच्या माहितीला अनुसरून विविध वाहनांचा तपास घेतला असता एक आर जे पासिंगच्या गाडीतून ग गांजा या अंमली पदार्थाची तस्करी होत असल्याची खबर आम्हाला मिळाली नाकाबंदी दरम्यान सदरील गाडीची तपासणी केली असता या गाडीमध्ये चोवीस ओल्या पदार्थांचे पाकिट मिळून आलेले आहेत आपल्याला सोबत दोन आरोपीदेखील आहेत याबाबत या घटनास्थळ पंचनामा पूर्ण झालेला असून पुढील कारवाई देवरी पोलीस स्टेशन अंतर्गत करण्यात येत आहे साधारणतः आता घटनास्थळ पंचनाम्यामध्ये आपण व्हिडिओ शूटिंगद्वारे पाहिला असता साडेचार ते पाच किलोच्या दरम्यान प्रत्येक पाकिट आहे परंतु त्या ओला स्वरूपात असल्याकारणाने एक्झॅक्ट आपण वेटेज उद्या जे एम एफ सी मॅडमच्या समक्ष आपण करणार आहोत सदरील आरोपी गोपनीय माहितीनुसार अशी होती की ओडिसा तीन जुनागड परिसर जो आहे तिथून हा माल घेऊन राजस्थान च्या साईडला जात होते अशी कबरबात होती त्या अनुषंगानं आपण सिरपूर टोलनाका येथे कारवाई केली या अनुषंगाने असेच आव्हान राहील की ज्या को कोणत्याही बातमीदारांना गुप्त बातमीदारांना अंमली पदार्थांच्या वाहतुकीची तसेच अंमली पदार्थांच्या विक्रीची कोणतीही बातमी मिळाल्यास तात्काळ पोलिस दलास आपण माहिती देणे अपेक्षित आहे की ज्यामुळे आपण येणाऱ्या पिढीला अंमली पदार्थांपासून मुक्तता देऊ शकू सुनील कावळे द स्टिंग ऑपरेशन न्यूज गोंदिया द स्टिंग ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव